ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. तर ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणे गरजेचे असते. त्याच्यासाठी अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु आपल्या सर्व बंधू भगिनींना अभ्यास करण्यास वेळ असेलच नाही, वेळ असेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आत्ता म्हणजेच क्रमशः आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओमध्ये काय असतं, त्या व्हिडिओमध्ये कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणारी सुमारे बावीस नंबरची कंपनी असणारी ओ एन जी सी म्हणजेच oil and natural gas corporation ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर तर मित्रांनो, ओ एन जी सी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे O N G C. O N G C म्हणजेच oil and natural gas corporation. मित्रांनो, ओ एन जी सी he company oil explore exploration and production ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, ओ एन जी सी ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या आपल्या शेअर बाजारातील इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Reliance, oil India, Petronet L N G, Prabha energy, Deep industries, Veedol corporation, H O E C, Jindal drilling, Dolphin offshore, Asian energy, Gujarat natural. मित्रांनो, ओ एन जी सी कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत आणि ह्या स्पर्धक कंपन्यातील रिलायन्स तसेच ऑइल इंडिया तसेच अजूनही काही कंपन्यांच्या अभ्यासाची मी ऑलरेडी व्हिडिओ बनवले आहेत, तर ते सुद्धा पहा ही विनंती. तसेच मित्रांनो, ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा किंवा तुम्हाला हवे असेल तर आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय? तर मित्रांनो, आज दिनांक आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस व आजची लेटेस्ट किंमत ती म्हणजे करंट व्हॅल्यू. तर मित्रांनो, ओ एन जी सी ह्या कंपनीच्या एका शेअरची आजची करंट व्हॅल्यू आहे दोनशे छत्तीस रुपये चौऱ्याण्णव पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचा सुमारे तेरा महिन्यात त्या कंपनीचा एक शेअर्स जास्तीत जास्त त्याची किंमत किती झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक लो. तर मित्रांनो, ओ एन जी सी ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे तीनशे अडतीस रुपये व बावन्न वीक लो आहे दोनशे पाच रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास ओ एन जी सी ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे बहात्तर रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास ओ एन जी सी ह्या कंपनीचा एक शेअर्स पासष्ट रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास ओ एन जी सी ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे ऐंशी रुपयाला होता. परंतु दहा वर्षाची लो किंमत जर बघितली, म्हणजे कोरोनाच्या काळात त्या शेअर्समध्ये खूप पडझड झालेली, तेव्हा तो शेअर्स एकोणसाठ रुपयेपर्यंत गेला होता. मित्रांनो मित्रांनो कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनी कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीची शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर ओ एन जी सी ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे दोन लाख दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार सत्याहत्तर करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनी कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला का तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, ओ एन जी सी ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली सदतीस हजार दोनशे त्र्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला आहे. दोन हजार चोवीस साली चोपन्न हजार सातशे चार करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली बत्तीस हजार सातशे त्रेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली सत्तेचाळीस हजार आठशे तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली वीस हजार तीनशे चोवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, ओ एन जी सी ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा ओ एन जी सी ह्या कंपनीत आहे अठ्ठावन्न पॉईंट एकोणनव्वद टक्के. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा ओ एन जी सी ह्या कंपनीत सुमारे तीस पॉईंट चौदा टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, जे विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा ओ एन जी सी ह्या कंपनीत सात पॉईंट नऊ टक्के आहे. मित्रांनो, ओ एन जी सी ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण आत्ताच पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, ओ एन जी सी ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली वीस हजार तीनशे चोवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली सदतीस हजार दोनशे त्र्याण्णव करोड करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच ओ एन जी सी ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी एकशे बहात्तर रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी फक्त पासष्ट रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी एकशे ऐंशी रुपये, परंतु दहा वर्षाची लो किंमत जे कोरोनाच्या काळात त्या शेअर्समध्ये पडझड झालेली, म्हणजेच ते गुंतवणुकीसाठी उत्तम संधी आलेली, तेव्हा तो शेअर्स फक्त एकोणसाठ रुपयाला मिळत होता. तर मित्रांनो, त्यामुळेच तो एकोणसाठ रुपयाला मिळत होता, तोच शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला दोनशे छत्तीस रुपये चौऱ्याण्णव पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ओ एन जी सी ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी एकशे बहात्तर रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, पाच वर्षापूर्वी पासष्ट रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, दहा वर्षापूर्वी एकोणसाठ रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. आपण अभ्यासासाठी समजा एकच शेअर जर धरला, दहा वर्षाच्या लो प्राईस म्हणजे एकोणसाठ रुपये जर समजा दहा वर्षापूर्वी या कंपनीत गुंतवले असते तर ते जे आत्ता करंट व्हॅल्यूला दोनशे छत्तीस रुपये झालेले आहेत. मित्रांनो थोडक्यात काय, तर दोन वर्षाच्या पूर्वीचे एकशे बहात्तर रुपये, पाच वर्षापूर्वीचे पासष्ट रुपये, दहा वर्षापूर्वीचे एकशे ऐंशी रुपये, परंतु लो प्राईस एकोणसाठ रुपये ह्या किमतीचे आत्ता दोनशे छत्तीस रुपये झालेले आहेत. मित्रांनो एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक दोन, निष्कर्ष क्रमांक दोन काय आहे, तर ओ एन जी सी ह्या कंपनीमध्ये प्रवर्तकांचा म्हणजेच प्रमोटरचा, थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा हा अठ्ठावन्न पॉईंट एकोणसाठ टक्के अठ्ठावन्न पॉईंट एकोणनव्वद टक्के म्हणजेच उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, तर ओ एन जी सीमध्ये ते अठ्ठावन्न पॉईंट एकोणनव्वद टक्के म्हणजे उत्तम आहे. तर मित्रांनो निष्कर्ष क्रमांक तीन, निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो, ओ एन जी सी ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे. तसेच त्या तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्यांहून अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो कोणतीही कंपनी किती जरी उत्तम असली तरी त्यामध्ये कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा इतर अफवा या कोणत्याही कारणांमुळे त्या कंपनीचा शेअर जर खाली बावन्न वीक हायपासून खाली येत असेल तर ती गुंतवणुकीसाठी उत्तम संधी समजावी. तर ओ एन जी सी ह्या कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा बावन्न वीक हायपासून कमीत कमी खाली येईल तेव्हा तेव्हा त्या शेअर्समध्ये टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काहीच हरकत नाही. मित्रांनो वार्षिक विश्लेषणानुसार ओ एन जी सी ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो ओ एन जी सी या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी ओ एन जी सी या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा. तसेच तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्याचे नाव कमेंट करा, ही विनंती. भारत माता की जय.